आपला देश लाख वाईट असेल, पण जोपर्यंत खचून भरलेल्या लोकलच्या डब्यात दुसऱ्याच्या कडेवरच्या लहान मुलाला मांडीवर घेऊन कोणीतरी खिडकीबाहेरची गंमत दाखवतं, लेट मार्क लागू नये म्हणून धावणाऱ्या एखाद्याला दरवाजातले चार हात उचलून आत ओढून घेतात, पुलावरच्या गर्दीत कोणीतरी टाकून दिलेला हात पाय नसलेला भिकारी कोणाच्याही पायाखाली येत नाही, लोक त्याला पायही न लावता पुढे निघून जातात. प्लॅटफॉर्मच्या कडेला उभ्या असलेल्या कोणाला तरी कोणीतरी झपकन मागे ओढतं, क्षणात एखादी लोकल धडधड निघून जाते. ही अशी लोक आहेत तोपर्यंत या देशात जन्मल्याचा मला पश्चाताप होणार नाही. दुचाकीवरून जाणाऱ्या एखाद्याची फाटकी टिफिन बॅग तुटून पडली आणि मागून येणारी मर्सडीज तिला शिताफीने चुकवून पुढे जाते. एखादा दुचाकीवाला थांबून ती उचलतो, पहिल्याला देतो. खोदलेल्या रस्त्यावर एखादी दुचाकी घसरते, चार जण त्याला बसवतात, पाणी पाजतात. थांबून कोणीच राहत नाही, पण लगेच निघूनही जात नाही. चढावर एखादा आपली बंद पडलेली मोटरसायकल ढकलत असतो, मागून कोणीतरी येतो, पाय लावतो, त्याला गॅरेज गाठून देतो. हे असं जोपर्यंत चालतंय तोपर्यंत हा देश बंद पडेल असं मला वाटत नाही. इथं लोक कायदे मोडतात पण सगळेच बेपर्वा नसतात, बेशिस्त असतात पण सगळेच बेशरम नसतात. माणसं भांडतात पण शक्यतो बंदुका काढत नाही. चार जण रस्त्यावर भांडतात तेव्हा 10 जण समजवायला असतात. नियम वाकवले जातात पण किती वाकवायचे याची चौकट शक्यतो पाळली जाते. प्रचंड स्पर्धा असलेल्या या देशात माना पिरगळल्या जातात पण शक्यतो गळे कापले जात नाहीत. लोक जगतात, जगण्याचा हक्क नाकारला जात नाही आणि हे जगणं स्वीकारलेले लोक हळूहळू या देशाला चांगलं, अजून चांगलं करत नेतील हा विश्वास आहे. तोपर्यंत या देशात जगण्याला शाप म्हणावं असं मला वाटत नाही. भारत ही पृथ्वीवरची चांगली जागा नसेलही, भारतीय हे जगातले सगळ्यात चांगले ओळखही नसेल, भारतीय सरकार हे जगातलं सगळ्यात चांगलं सरकार नसेलही, पण मी कोण आहे? मी माणूस म्हणून सगळ्यात छान आहे? माणूस म्हणून माझे वागणे आदर्श आहे? नागरिक म्हणून माझे वागणे निर्दोष आहे? माझ्या पुरते याचे उत्तर नाही असेच आहे. आणि म्हणूनच मला मिळालेला देश, समाज आणि सरकार माझ्या लायकीनुसार मिळाले आहे असे मी समजते. या सगळ्या गोष्टी सुधारण्याची पहिली पायरी म्हणजे स्वतःला सुधारणे. मागण्याच्या आधी देणे, बोलण्याच्या आधी करून दाखवणे, रडण्याच्या आधी चार लोकांना जगवून दाखवणे. जोपर्यंत तुम्हाला हे जमणार नाही तोपर्यंत ना हा देश सुधारेल ना इतर कुठला देश तुम्हाला बोलावेल. कारण आपली किंमत आपल्याला माहिती नसली तरी जगाला माहिती असते, दोन्ही अर्थांनी.